नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये. आपण सध्या आहोत बदलापूर पूर्व परिसरात. बदलापूर शहरामध्ये झालेल्या नाल्यांवरील अतिक्रमणाच्या विरोधात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघू शकता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष या ठिकाणी आक्रमक झालेला आहे. बदलापूर पूर्व परिसरातील आमटे गार्डनच्या बाजूला या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात येते.
नाल्यावरील अतिक्रमण हटवा,
नाल्यावरील अतिक्रमण हटवा, बदलापूर वाचवा अशा प्रकारे घोषणा या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे.
भूमाफिया हटाओ, भूमाफिया हटाओ, नाल्यावरील अतिक्रमण हटवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
बदलापूर शहरातील नगरपालिकेच्या अगदी बाजूलाच असलेल्या आमटे गार्डनच्या अगदी जवळच असलेल्या नाल्यामध्ये हे आंदोलन करण्यात येत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अतिक्रमणावर हातोडा मारून या ठिकाणी आंदोलन करण्यात येते. बदलापूर शहरातील पूर्व परिसरातील नाल्यावर हे अतिक्रमण करण्यात आले. पालिका प्रशासनाकडे अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा कुठलीही कार्यवाही न झाल्याने पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात येते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. नाल्यावरील अतिक्रमण हटवा.
नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बदलापूर शहरामध्ये अतिक्रमण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शहरात अनेक वेळा पूर परिस्थिती त्यामुळे निर्माण होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. नाल्यावरील अतिक्रमण हटवा. भूमाफिया हटाव. भंगार गोडाऊन हटाव. भंगार गोडाऊन हटाव. 5.2 नाल्याची रुंदी आहे. अप्रॉक्सिमेटली सरकारच्या नियमानुसार ही 6 मीटर रुंदी पाहिजे आणि 1 मीटर नाला आता या भूमाफियाने खाऊन टाकलेला आहे. म्हणजे बदलापूर शहरामध्ये जेवढे नाले असतील तेवढी सरकारच्या माध्यमातून नाल्याची मोजमाप करावी आणि या नाल्याला 3 मार्ग दिले आहेत पाणी जाण्यासाठी. एक मार्ग या भूमाफियांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताळी धरून एक पाणी मार्ग तो 15 फुटाचा जो आहे तो बंद करून टाकलेला आहे. हे मी तुम्हाला इथे दाखवतोय. कृपया मीडियावाले जिकडे असतील किंवा नाही करा, कृपया या साईडने या की तुम्हाला हा भाग दिसेल. हा जो भाग आहे हा बंद केला आहे. हा पाणी जाण्यासाठी आणि हा सगळा तीन मार्ग दिले आहेत. एक, एक, दोन.
बदलापूर शहरातील अतिक्रमणाच्या विरोधात हे आंदोलन करण्यात येत आहे.
कशा प्रकारचं अतिक्रमण होते आणि कशाप्रमाणे सरकारची जागा हे भूमाफिया आपल्या गळ्यामध्ये घशामध्ये टाकतात हा तुम्हाला दिसतोय की पाणी जाण्याला 3 मार्ग आहेत, 2 मार्ग चालू आहेत, एक मार्ग बंद केलेला आहे.
प्रश्नच नाही. अशाच पद्धतीने या बॅकसाईडला जे लोक राहतात, चाळी आहे, त्या लोकांच्या घरामध्ये काही दिवसाच्या अगोदर पाणी घुसलं आहे आणि इथे संरक्षण भिंत बांधलेली आहे. ही 6 मीटरची सरकारच्या नियमानुसार, परंतु ही जी आहे 5.2 आहे. उरलेली जागा ही या अधिकाऱ्यांचा संलग्न करून या भूमाफियांनी आपल्या गळ्यात घशात घातलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज आम्ही इथं हातोडा आंदोलन घेतलेलं आहे.
या ठिकाणी हातोडा आंदोलन करून बदलापूर नगरपालिकेला धारेवर धरण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करण्यात आला आहे. अनेक पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी उपस्थित आहेत.
आरामात आहे.
फावडा घेऊन
हे
नाल्यांवरील अतिक्रमण हटवा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो. नाल्यावरील अतिक्रमण वाचवा,
हटवा बदलापूर वाचवा.
भूमाफिया हटाव, भूमाफिया हटाव, भूमाफिया हटाव, नाल्यावरील अतिक्रमण हटवा,
बदलापूर बचाव. बदलापूर बचाव. बदलापूर बचाव. बदलापूर वाचवा.
भूमाफिया हटाव,
बदलापूर बचाव.
या ठिकाणी भूमाफिया हटाव, बदलापूर बचाव अशा प्रकारच्या घोषणा देत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येते.
हा
बदलापूरकरांना कुठेतरी या सगळ्याची जाणीव करून देणं गरजेचं होतं.
बघा,
काय नक्की तुमचं आंदोलनाचं?
फक्त माझंच नसतं, आम्ही सगळेजण नेहमी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते संयमाची भूमिका घेत असतो. परंतु बदलापूर शहरामध्ये जेवढे नाले आहेत या नाल्यावरती प्रचंड प्रमाणात अतिक्रमण चालू आहे. माझा आरोप आहेच, परंतु वस्तुस्थिती मी तुम्हाला दाखवलेला आहे. हा जो नाला आहे तो सरकारी नियमानुसार 6 मीटर पाहिजे. मी तुम्हाला आता मेजरमेंट करून दाखवलं आहे आणि तो नाला जो आहे तो एक्झॅक्टली 5.2 आहे. उरलेली नाल्यावरील जी जमीन जी आहे ते तुमच्या आणि आमच्या सरकारच्या हक्काची आहे, ती कोणीतरी आपल्या घशात घातलेली आहे.
आणि याचा तपास सरकारने करावा. तुमच्या माध्यमातून मी तमाम बदलापूर लोकांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तमाम तुम्हाला मी माझी विनंती आहे की तुम्ही दाखवा या शहराला. शहराच्या मध्यभागी एखादं भंगाराचं गोडाऊन आहे. जेव्हा कोणीतरी भंगाराचं गोडाऊन काहीतरी जमा करतो, एखादा विस्फोटक पदार्थ जर कोणी आणला गेला तर रहिवासी एरियामध्ये एखाद्या दिवशी रात्री बेरात्री डोंबिवलीसारखी एखादी परिस्थिती, विस्फोटक परिस्थिती निर्माण झाली तर त्याला कारणीभूत काय, याच्यावरती कारवाई करण्यात यावी. मी कोणाच्या व्यक्तीच्या विरोधात नाही आहे. या शहरात काहीतरी असं अघटित घडत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा कधीही डोळे झाक करणार नाही आहे. याच्या पुढे आमचं आंदोलन हात हात जोडून होतं, आता दरवाजाला लात मारून असणार आहे. आणि हा हातोडा जो आहे अन्यायाच्या विरोधात लढणारा, आज आम्ही इथं मारलेला आहे. उद्या नगरपालिका असू द्या, मजीप्रा असू द्या, MSCB असू द्या, त्या टेबलावरती पडणार आहे. आणि याची संबंधित सगळ्या या लोकप्रतिनिधी दखल घ्यावी की आपण कुठं चुकतोय, काय चुकतोय, या शहराला आपण काय देणं घेणं लागतोय, याची पण प्रचिती करावी. सुभाषजी, बोला.
काय आंदोलनकर्त्यांच्या भावना आहेत? तीव्र आंदोलन करण्यात आलेलं आहे बदलापूर शहरामध्ये पहिल्यांदा, काय सांगाल?
बदलापूर शहर जेव्हा प्रगती म्हणजे डेव्हलपमेंटमध्ये होतं त्यावेळी इथं राहणारा मुंबईचा चाकरमानी रोज एवढ्या गर्दीतून मुंबईला जातो येतो, त्याचं घर सुरक्षित राहावं ही त्याची भावना असते. त्याचबरोबर त्याला मूलभूत सुविधाचा अधिकार घेण्याचा हक्क आहे. पण काही अधिकारी आणि काही त्यांचे मित्र म्हणजे स्वायत्त घोषित असे खूप मोठे संस्थानिक हे लोक काय करतात की सगळे नियम धाब्यावर बसवा, कॉमन पब्लिक काय विचारत नाही आहे, आपल्याला काय घेणं देणं नाही, जोपर्यंत आपलं फावतं तेवढं फावून घ्या आणि जर शासकीय कामात कोणी अडथळा आणला तर खोट्या केसेस दाखल करा. ही सगळी कामं यांची चाललेली आहेत.
तिथे कुंड्या लावलेल्या होत्या. हे सुशोभीकरण म्हणजे पब्लिकच्या खिशातनं जो कर वसूल केला जातो त्याचं तुम्ही असं काहीतरी स्वतःची चोरी लपवण्यासाठी करताय का? नगरपालिका किंवा नगरपालिकेतले अधिकारी या भूमाफियांना किंवा बिल्डर लॉबीच्या या चुकीच्या कृत्यांना समर्थन देतं हे स्पष्ट दिसतंय. नागरिकांनी जागरूक व्हावं आणि स्वतः पुढे या आंदोलनात सहभागी व्हावं, मी नागरिकांना आवाहन करतोय.
आणि नागरिकांना एक आव्हान पण आहे की तुम्ही तुमच्या अधिकाराचा टॅक्स पे करताय नगरपालिकेला, तुमचा अधिकार आहे माझा पैसा जातो कुठे विचारायचा. असे जर नागरिक शांत बसले तर बदलापूर हे काही बिल्डरांच्या आणि काही राजकारण्यांच्या घशात जाईल. प्रत्येक सुजाण नागरिकांनी विचार करावा, फक्त सकाळची ट्रेन पकडण्यासाठी घाई करू नये, कामावर जाण्याची घाई करू नये, आपलं कुटुंब सुरक्षित आहे का मागं, आपल्या मूलभूत सुविधा आहेत का याचा विचार केला पाहिजे. आणि प्रत्येक सुजाण नागरिकांनी.